श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. आजचा आपला विषय आहे की कोजागिरीपौर्णिमा लागणार आहे सोमवारी. पौर्णिमा सोमवारी लागणार आहे आणि ती दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी लागणार आहे आणि मंगळवारी ती सकाळी नऊ वाजून अठरा मिनिटांनी संपणार आहे. तर कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मीची आपण सेवा करत असतो, कारण असं म्हणतात की कोजागिरी पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पृथ्वी तलावावर येत असतात. कोण जागरण करतंय, कोण त्यांची सेवा करतंय ते बघण्यासाठी, आणि त्यानंतर ते त्यांना आशीर्वाद देत असतात. त्याच्यामुळे आपल्याला त्या दिवशी माता लक्ष्मीच्या सेवा तर करायच्याच आहेत, त्यासोबत रात्री बारा वाजता एक आपल्याला सेवा करायची आहे, ज्यामध्ये आपल्याला भगवान कुबेर, इंद्र, चंद्र आणि माता लक्ष्मी यांच्या काही सेवा करायच्या आहेत. त्याबद्दल मी तुम्हाला नंतर व्हिडिओ टाकणारच आहे. पण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झालेला आहे. जे समुद्र मंथन झालेलं होतं त्याच्यामधून माता लक्ष्मीचा जन्म झालेला आहे आणि तो कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी झालेला आहे. म्हणून कोजागिरी पौर्णिमेचा जो दिवस आहे तो खूप अतिशय प्रभावशाली किंवा शक्तिशाली मानला गेलेला आहे. म्हणजे त्या दिवशी तुम्ही जे काही चांगले कामं करणार त्याचं फळ तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. तर त्या दिवशी आपल्याला भरपूर काही सेवा करायच्याच आहे, पण त्याआधी तुमच्याकडे सेवा करण्यासाठी काही वस्तू असणं मव आवश्यक आहे. तर नसल्या तरीही चालतील, असल्या तर काही हरकत नाही, नसल्या तर जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही ह्या वस्तू आणू शकतात, ज्या माता लक्ष्मीच्या सेवेसाठी उपयुक्त असतात. तर त्यामध्ये सगळ्यात पहिलं आहे की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा बसलेला जो फोटो आहे, ज्या फोटोमध्ये माता लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय चेप चेपत आहे असा फोटो हे बघा इथे फ्लॅश होत असेल तर हा जो फोटो आहे हा फोटो आपल्या आपल्या घरामध्ये असणं आवश्यक आहे. कारण त्या फोटोमध्ये माता लक्ष्मी जे आहेत ते भगवान विष्णूंचे पाय चेपत आहेत. ज्या घरामध्ये हा फोटो असतो त्या घरातून माता लक्ष्मी कधीच काढता पाया घेत नसते. त्याच्यामुळे हा जो फोटो आहे आणि हा फोटो आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशीसुद्धा लागत असतो, म्हणून हा फोटो आणायला विसरू नका, नक्की हा फोटो असू द्या. त्याच्यानंतर पुढचं आहे की श्रीयंत्र. आता श्रीयंत्र जर तुमच्याकडून सेवा होत असतील तर श्रीयंत्र आणा, कारण श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतं, म्हणून तुम्ही आणू शकता. तसं काही नाही, तुम्ही कुंकुमार्चन हे टाकावर करू शकतात, फोटोवर करू शकतात, सुपारीवर करू शकतात, श्रीयंत्रावर करू शकतात. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही श्रीयंत्रही घरात आणू शकता. त्यासोबत आहे कमळगट्ट्याची माळ. तर कमळगट्ट्याची माळसुद्धा जे आपण विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र हे जे असतं हे आपण कमळगट्ट्याच्या माळेवरच याचा मंत्र जप करत करत असतो. तसं तुळशीच्या माळेवरच केलं तरीही चालतं, पण जर कमळगट्ट्याच्या माळेवर तुम्ही मंत्र जाप केले, विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र, तर त्याचा जो प्रभाव असतो तो खूप जास्त असतो. म्हणून कमळगट्ट्याची माळ जर तुमच्याकडे नसेल, त्याच्यामध्ये सत्तावीस मण्यांची असते, चाळीस मण्यांची आणि एकशे आठ मण्यांची अशी माळ असते. तुम्ही कोणतीही माळ आणू शकतात आणि त्यावर सेवा करू शकतात. तर आता तुम्हाला कळलं असेल की एक माता लक्ष्मीचा आणि भगवान विष्णूंचा फोटो, त्याच्यानंतर श्रीयंत्र आणि त्यासोबत कमळगट्ट्याची माळ हे आपल्या घरात असणं आवश्यक आहे. जर सेवा होत असतील तरच आणा, नसतील होत तर नाही आणलं तरीही चालेल. कारण आणून फक्त द देव्हाऱ्यामध्ये धूळ खात ते पडणं याच्यामुळे आपल्याला दोष लागत असतात. म्हणून ह्या ज्या वस्तू आहे या वस्तू आपल्या घरात असणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडून जर आणल्या गेल्या तर नक्की आणा, कारण आपल्याला त्या दिवशी लक्ष्मीप्राप्तीची सेवा करायच्या आहेत. ज्या महिलांनी न महिलांनी नवरात्रामध्ये त्यांच्याकडून सेवा झाल्या नाही त्या दिवशी आपल्याला नवरात्रीमध्ये ज्या सेवा आपण केल्या आणि त्या दिवशी त्या म्हणजे नवरात्रीमध्ये त्यांच्याकडून झाल्या नाही तर कोजागिरीपौर्णिमा हा अतिशय प्रभावशाली दिवस आहे की ज्या सेवा तुम्ही नवरात्रात केल्या तर त्या तुम्ही त्या दिवशीसुद्धा करू शकतात. कोजागिरीपौर्णिमा ज्यांच्या सेवा झालेल्या आहेत त्यांनी जरी केलं तरीही काही हरकत नाही, पण ज्यांच्याकडून नसेल झालं, काही अडचणीनिमित्त जर त्या सेवा झाल्या नसतील तर कोजागिरीपौर्णिमा हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे की त्या दिवशी तुम्ही नवरात्रीत ज्या सेवा करतोय त्या सेवा तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला करू शकतात. त्याचं फळसुद्धा तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.